नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो म्हणजेच की आता भैरवी खूपच जास्त चिडलेली असते आणि भैरवी चिडल्यामुळे आता ती ताराला धडा शिकवण्याचं ठरवते. पण आता ध-, ताराला धडा शिकवण्यासाठी मात्र ती स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेणार असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सखदेवच्या आजारपणामध्ये जे काही सारंगने पैसे ओतलेले असतात किंवा सखदेवला बरं करण्यासाठी जो काही खर्च आलेला आहे तो पूर्ण पूर्णतः सारंगने केलेला असतो. त्यामुळे सावली इथे त्याचे आभार मानत असते आणि सारंगला इथे ऐश्वर्या मिळत म्हणजे विचारत असते की तू हे पैसे जे आहेत ते आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून तू का, अ, काढलेले आहेस किंवा का खर्च केलेले आहेस. तेव्हाच आता तो बोलत असतो, अगं असं काय म्हणतेस, मी सखदेव दादांच्या आजारपणात ते खर्च केलेले आहेत. तेव्हा मात्र आता हे सगळं काही साय-, सावलीला सहन होत नाही आणि सावली म्हणत असते, इथे तुम्ही जे काही मा-, माझी आत्ता रूपम, अ, कॉस्मेटिकची जी काही स्पर्धा झाली त्यामध्ये मी जी काही अमाऊंट जिंकलेली आहे त्या अमाऊंटमधून तुम्ही ते पैसे वजा करा असं म्हटल्याच्या नंतर आता सावलीने अक्षरशः इथे ऐश्वर्याच्या थोबाडावरच पैसे फेकलेले असतात आणि त्यामुळे ऐश्वर्याला आता खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तिचा अगदीच जळफळाट झालेला असतो. ती काही आता एवढ्या गोष्टीवर थोडी ना गप्प बसणार आहे ऐश्वर्या. ह्या सगळ्या गोष्टीचा आता इथे सावलीला, अ, चा-, सावलीसोबत अ-, अगदीच तुसडेपणाने वागण्याचं काम करेल किंवा, अ, तिच्यासोबत, अ, तिला त्रास देण्याचं सुद्धा इथे ती काम करेल. ह्या सगळ्या गोष्टी ऐश्वर्या थोडी ना अशा कॅज्युअली घेणार आहे प्रेक्षकांनो. त्यामुळे आता सावलीचा पुढील प्रवास मात्र खूपच जास्त खडतर असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे सखदेव आलेला असतो, त्याचबरोबर जयंतीसुद्धा. आणि सावलीने सर्वांच्या समोरच इथे आता जी काही ऐश्वर्या आहे ऐश्वर्याच्या थोबाडावर पैसे मारलेले असतात. त्यामुळे मात्र आता खूपच मोठा ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स तुम्हाला इथे मिळत राहणार आहेत. तर आता इथे जे काही, अं, जगन्नाथराव आहेत त्यांच्या मिसेसनी इथे सावलीला तातडीने फोन करून बोलावून घेतलेलं असतं. त्या म्हणत असतात की ताबडतोब तू इकडे ये असं म्हणून ती तिकडे निघून गेलेली असते. इथे मात्र जयंती आता स्वतःचाच एक रील्स बनवत असते आणि म्हणत असते, त्या सावलीमध्ये काय आहे काय माहिती, ती एवढी मोठी स्पर्धा कशी जिंकली मला काही कळतच नाही. रूपम कॉस्मेटिकची स्पर्धा मला जिंकायला हवी होती खरंच, पण हे काय आहे ना, त्यांचेच घरची स्पर्धा, तेच जज, तेच सगळं काही आणि हे सगळं त्या सारंगरावामुळे झालेलं आहे असं इथे जयंती बोलत असते. पण आता एक दिवस जयंती तुला ती स्पर्धा जिंकायची आहे आणि तू जिंकशीलच, कारण तू सौंदर्यवती आहेस असं इथे स्वतःशीच ती बोलत असते. इकडे सावली गेल्याबरोबरच आई आई म्हणून, अ, हाका मारत असते. आई जगन्नाथराव कुठे आहेत म्हणून आवाज दिल्याच्या नंतर इथे त्या धावतच येतात आणि पाठीमागे वळून बघते तर जगन्नाथ असतात आणि जगन्नाथाला काहीच झालेलं नसतं. पण आता इथे मात्र लताने धावत असते ना बोलावून घेतलेलं असतं आणि तेव्हा आता सावली म्हणत असते, काय चाललेलं आहे हे, तुम्ही तर ठीक आहात ना, मग असं तुम्ही मला तातडीने एवढ्या का बोलावून घेतलेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना.
असं इथे ती बोलल्याच्या नंतर आता इथे जगन्नाथराव म्हणत असतात, मी तर ठीक आहे आणि त्यासोबतच इथे तुला मी वेगळ्याच कारणासाठी बोलवलेलं आहे आणि जर मी असं सांगितलं नसतं तर तू थोडी ना आली असतीस, असं म्हणूनच ते तिला सोफ्यावर बसवतात आणि तिचं औक्षण करायला लागलेलं असतात. तेव्हा सावली म्हणत असते, हे सगळं काय आहे? आणि ते तिला पेढा भरवतात. सावलीसुद्धा दोघांनासुद्धा पेढा भरवत असते. ते म्हणत असतात की आता तुझी दृष्ट काढायची आहे असं म्हणूनच आल्या गेल्याची, त्यासोबतच आईबाबाची, काका काकूची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुझ्या सासूची आणि आता सगळ्यांची दृष्ट काढल्याच्या नंतर त्यांना ठसका लागतो आणि तिकडे तिलोत्तमाचा जळफळाट झाला असेल म्हणूनच मला ठसका लागला आहे. तेव्हा आता सावली त्यांच्याकडे चिडूनच बघते आणि ती म्हणत असतात, ओ सॉरी सॉरी, माझ्या लेकीची सासू आहे ना ती, असं ते म्हणत असतात. आणि तेव्हा सावली हसते. पण आता सावली म्हणत असते, हे सगळं काय आहे, कशासाठी? त्यावर आता जगन्नाथराव म्हणत असतात, इथून पुढे तुझ्या आयुष्यात सगळं सुख समाधान येणार आहे आणि आता ही सुरुवात झालेली आहे, त्यामुळे हे सगळं काही माझ्याकडून तुझ्यासाठी, असं म्हणूनच ते तिला गोडाचं भरवत असतात. इकडे मात्र आता जी काही मेहेंदळ्यांच्या घरामध्ये सर्वजण संध्याकाळच्या जेवणासाठी बनवलेले असतात, बसलेले असतात आणि जेवणा जेवणामध्ये मस्त त्यांच्याकडे बेत असतो आणि इथे गोडाचा पदार्थसुद्धा बनवलेला असतो. आता इथे अमृता वहिनी ऐश्वर्याला गोड खाण्यासाठी आग्रह करत असते, घे ना, आज का बनवलंय तर आज इथे सावली स्पर्धा जिंकलेली आहे म्हणून बनवलेला आहे. तेव्हा तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते, फक्त सावलीच काही नाही, माझा सारंगसुद्धा जिंकलेला आहे, त्यामुळे सगळं हे आहे. तेव्हा ऐश्वर्या नको म्हणत असते आणि तेव्हा आता एवढ्या ह्याने काय होतंय, घे ना, असं म्हटल्याच्यानंतर ती बोलत असते, त्याची काही गरज नाही आहे, मला नकोय म्हटलं ना. त्यावर आता इथे सारंग म्हणत असतो, सावली जिंकली ह्या ह्याचा मात्र कुणा कुणाला तरी खूपच जास्त राग आलाय, खूपच जास्त त्रास होतोय कुणाला तरी आणि त्याचा खूपच जास्त जळफळाट होतोय, असं तो मुद्दा म्हणूनच बोलत असतो. आणि तेवढ्यातच आता इथे ऐश्वर्या मात्र निघून जाते. इकडे मात्र जी काही भैरवी आहे, भैरवी मात्र डोक्याला हात लावूनच बसलेली असते, तिला खूप जास्त त्रास होत असतो. आणि तेवढ्यातच आता इथे जगन्नाथराव आणि त्याचबरोबर त्यांची बायको म्हणजे तिला आलेले असतात. आता ते म्हणत असतात, बापरे, बघितलं ना, कोणाचं तरी खूपच जास्त जळफळाट होतोय, कोणाला तरी हार ही सहनच होत नाही. आणि तेव्हा काय हो परिजीवी मॅडम, इथे कसं वाटतंय आता? अहो आता ही तर सुरुवात आहे आणि आता इथून पुढे काय होणार आहे, हे घ्या तोंड गोड करा आमच्या लेकीचं. तेव्हाच आता इथे जी काही भैरवी आहे, भैरवीने मात्र ते अन्न किंवा ते पेढे फेकून देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ते फेकून दिल्याच्यानंतर आता इथे मात्र जी काही लता आहे ती हात हातात धरते आणि म्हणत असते, नाही, ही चूक अजिबात करायची नाही, ते अन्न आहे. आणि तेव्हाच आता इथे जगन्नाथराव म्हणत असतात, ही तर सुरुवात आहे, अजून तो खूप काही तुला पाहायचं आहे. अगं ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या त्या तारामुळे झालेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुझ्या ताराला इथे काय व्हायचं होतं, तर तुझ्या ताराला इथे मॉडेलिंग व्हायचं होतं, तिला मॉडेलमध्ये जायचं होतं, पण ते सुद्धा तिच्याच्याने झालं नाही करणं. आणि आता सर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू तिला काय करायला लावलेलं आहेस, तर इथं गाणं गायला लावलेलं आहेस आणि ते सुद्धा खोट्याच्या बळावर. आणि हे सुद्धा आता सत्य लवकरच समोर येणार आहे आणि ते म्हणजे असणार आहे की आता इथे सावलीच खरी गायिका आहे असं म्हणूनच आता इथे जगन्नाथ रावांनी मोबाईलवरती किती सांगू मी सांगू कुणाला आज आनंदी आनंद झाला हे गाणं लावलेलं असतं आणि तो इथे आता तिलोत्तमासमोरच परिजीवी म्हणून परिजीवी म्हणून नाचत असतो. तेव्हा आता तिलोत्तमाला प्रचंड राग आलेला असतो आणि तिलोत्तमाला प्रचंड राग आल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती विचार करत असते, हे सगळं त्या तारामुळे झालेलं आहे, ताराला मी अजिबात सोडणार नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आता मात्र इकडे घरी आल्याच्या नंतर सावली आणि सारंग त्यांच्या खोलीमध्ये असतात. सारंग म्हणत असतो, सावली खरंच मी आज खूप जास्त खुश आहे असं इथे तो बोलत असतो आणि त्याने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर आता तो म्हणत असतो, खरंच आज मला खूप जास्त आनंद होतोय. आणि तेव्हा सावलीच्या डोळ्यामध्ये मात्र अश्रू उघडत असतात. ती सुद्धा ह्या गोष्टीचा इथे विचार करत असते, आज सारंग सरामुळे ही सगळं मी जी काही स्पर्धा आहे ती इथे जिंकलेली आहे. त्यावर आता इथे सारंग म्हणत असतो, सावली खरंच तुझा हा खरेपणा मला खूप जास्त आवडतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळेच हे सगळं काही होत आहे आणि मला खात्री आहे की तू माझ्यासोबत कधीच खोटं वगैरे बोलणार नाही असं इथे तो बोलत असतो. पण सावलीला मात्र खूप जास्त आनंदसुद्धा खरं पाहायला गेलं तर झालेला असतो. आता मात्र इकडे भैरवीने ताराला कॉल केलेला असतो आणि भैरवीने ताराला कॉल केल्याच्यानंतर आता इथे तारा बोलत असते आणि इथे भैरवी म्हणत असते, आत्ता जगन्नाथराव येऊन गेलेला आहे आणि तो कशासाठी आला होता तुला माहिती आहे का? कशासाठी म्हटल्याच्यानंतर तर त्याने इथे येऊन मला खूप काही गोष्टी इथे सुनावलेल्या आहेत आणि आज तुझ्यामुळे माझा पुन्हा एकदा अपमान झालेला आहे आणि हे सगळं मी अजिबात सहन करणार नाही असं सुद्धा भैरवी इथे बोलत असते. आणि त्यासोबतच आता त्यानं मला ही सुद्धा धमकी दिलेली आहे की तुझं जे काही सत्य आहे ते मेहेंदळ्यांसमोर मी आणणार आहे. तेव्हा आता इथे तारा म्हणत असते, मला त्या पा जी काही इथे ही आहे म्हणजेच सावली आहे तिला उद्ध्वस्त करायचं आहे, मम्मा तू माझ्यासोबत असशील ना? त्यावर भैरवी म्हणत असते, जोपर्यंत तू माझा शब्द पाळतीस किंवा जोपर्यंत तू माझा शब्द ऐकणार आहेस तोपर्यंतच मी तुझ्यासोबत आहे आणि ज्या दिवशी तू माझा शब्द टाळशील तेव्हा मी तुझ्यापासून लांब असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. तर आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इकडे ती तिची खूपच जास्त चिडचिड होत असते आणि इकडे तिची खूपच जास्त चिडचिड झाल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता तिला प्रचंड रागसुद्धा आलेला असतो. तेवढ्यातच आता इथे सोहम जो आहे तो तिच्यासाठी डेअरी मिल्क घेऊन आलेला असतो आणि सोहमने आता त्याच्याकरिता इथे आता डेअरी मिल्क घेऊन आल्याच्या नंतर इथे मात्र ती म्हणत असते, कशासाठी घेऊन आलेला आहेस, मी हारले म्हणून तुला आनंद होतोय का, म्हणून घेऊन आलेला आहेस का? त्यावर तो म्हणत असतो, अगं असं काय करतेस, सावली वहिनी तर तुझी मैत्रीण आहे आणि ती जिंकली तर मग काय फरक पडतो. तेव्हा इथे ती बोलत असते, सावली आणि माझी फ्रेंड माय फूट असं म्हणूनच ती आता खूपच जास्त चिडचिड करत असते आणि तिने खूपच जास्त चिडचिड केल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला सावली विठ्ठलासमोर उभी असते आणि विठ्ठलाला म्हणत असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा एक गोष्ट मला करायची आहे आणि ती म्हणजेच की विठुराया तू नेहमीच माझ्यासोबत आहेस, पण आता हे सत्य जे आहे गाणे लपवण्याचं ते मला कशा पद्धतीने सारंग समोर समोर आणावं लागेल हे मला कळत नाही आणि मला माहीत आहे की तू कायम माझ्यासोबत असणार आहेस, असं इथे सावली विठ्ठलाकडे प्रार्थना करत असते. तर आता प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना मात्र आता इथे जी काही सावली आहे ती आंघोळीला जाणार असते. तेवढ्यातच तिला असं वाटत असतं की आता जो सारंग आहे तो मात्र इथे आता उठलाय की नाही ते पाहावं आणि तेव्हाच ती इथे पाहायला जाते. तर तो लगेचच ती वळत असताना तिचा हात पकडतो आणि म्हणत असतो काय चाललंय. तेव्हा सावली म्हणत असते सारंग सर सोडा ना प्लीज. तेव्हा आता इथे तो म्हणत असतो काय सारंग सर. तेव्हा ती म्हणत असते अहो सोडा ना. तेव्हा तेव्हा तो म्हणत असतो अहो सोडा ना म्हणजे काय, नाही सोडणार आहे. तेव्हा आता इथे ती म्हणत असते अहो सारंग सर प्लीज सोडा ना, मला खूप कामं आहेत, मला केस धुवायचे, रांगोळी काढायची. तेव्हा तो म्हणतो मग मी एक काम करू शकतो. त्यावरती म्हणते कुठलं. तेव्हा तुझे केस नक्कीच धुवून देऊ शकतो असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे ती म्हणत असते हो का सारंग सर. तेव्हा तो म्हणतो काय हो का, नाही अहो. तेव्हा आता सारंग मात्र पाण्याचा जग हातामध्ये घेत असतो आणि पाण्याचा जग हातामध्ये घेतल्याच्यानंतर सावली मात्र त्याच्याच अंगावरती पाणी ओतून पळून जात असते. तर प्रेक्षकांनो असा हा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत राहा सावळीची.